रालोआला मिळालेलं स्पष्ट बहुमतानंतर आज नवी दिल्लीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत रालोआमधील सर्व घटक पक्ष सहभागी होणार आहेत. जनता दलाचे नितीश कुमार आणि तेलगू देसम पक्षाचे सर्वेसर्वा चंद्राबाबू नायडू या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आम्ही रालोआमध्ये आहोत आणि आम्ही रालोआच्या बैठकीला उपस्थित राहणार आहोत, असं चंद्राबाबू नायडू यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीनं या लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, तामिळनाडू, हरियाणा तसंच राजस्थानमध्ये मोठी मुसंडी मारल्याच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीची काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या निवासस्थानी बैठक होणार आहे. निकालानंतर पुढील धोरणांवर या बैठकीत चर्चा केली जाईल. दरम्यान मुंबईतल्या भाजपा प्रदेश कार्यालयात उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये बैठक सुरू आहे.